नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sagar Jagtap Sir स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. युथ डेव्हलपमेंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड Kolhapur या बँकेची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. विविध पदं आहेत त्याच्यामध्ये. साधारणतः सांगायचं झालं तर अकाउंटंट आहे, वसुली अधिकारी तसेच विविध पदं की जी व्हिडिओच्या माध्यमातून सर्व डिटेल आपल्याला जाणून घ्यायची आहेत. अर्हता किंवा पात्रता काय अप अपेक्षित आहे तर पदवीधर, संगणक ज्ञान. संपूर्ण डिटेल्स आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचे आहेत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण इथून पुढे तुम्हाला या चॅनलवरती अशाच अपडेट मिळत राहतील ज्या पुढे भविष्यात तुम्हाला खूप उपयुक्त ठरतील. जे विद्यार्थी ही पात्रता धारण असतील त्यांच्यापर्यंत, तुमचे कोणी नातलग असतील किंवा मित्रमैत्रिणी असतील यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर जरूर करा, जेणेकरून त्यांना या जाहिराती संदर्भात माहिती मिळेल. तत्पूर्वी तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीने तुमच्यासाठी एक दर्जेदार बॅच घेऊन आलेली आहे. परिपूर्ण अशी तयारी, ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी बॅच, आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये बॅच तुम्हाला उपलब्ध आहे. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. काय करायचं आहे, फक्त दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून सर्व माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुम्हाला ही बॅच या नुकत्याच होऊ घातलेल्या मोठ्या भरती प्रक्रियेमध्ये स्वतःचं स्थान, स्वतःचं पद निश्चित करण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल, या तिळमात्र शंका नाही. पण जाहिराती संदर्भात चर्चा करूया, त्याच्यातल्या एक एक गोष्टी बारकाईने समजून घेऊयात. काय म्हटलं गेलेलं आहे, Youth Development Cooperative Bank Limited Kolhapur Bharti दोन हजार पंचवीस. पदाचं नाव आहे अकाउंटंट कंप्लायन्सर ऑफिसर्स. वेगवेगळी पदं आहेत. अकाउंटंट आहे, कंप्लायन्स ऑफिसर आहे, वसुली अधिकारी आहे, शाखा अधिकारी आहे, असिस्टंट लोन ऑफिसर आहे. पदं भरपूर सारी आहेत. नोकरीचं ठिकाण आहे कोल्हापूर जिल्हा असेल. साधारणतः वयोमर्यादा तीस ते पंचेचाळीस वर्ष इतकी असणार आहे. आवेदन कशा पद्धतीने म्हणजे अर्ज कशा पद्धतीने करू शकता, ऑफलाईन आणि ऑनलाईन, ईमेलद्वारे सुद्धा करू शकताय. आणि शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पाठ म्हणजे अर्ज करण्याचा पत्ता दिलेला आहे तिथं, Youth Development Cooperative Bank Limited, Pendharkar Complex, ward Shahupuri, Venus Corner, Kolhapur. पत्ता दे म्हणजे तिथलं संपूर्णता पत्ता दिलेला आहे आणि तुम्हाला अर्ज करण्यासाठी खाली एक ईमेल I D दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला तो अर्ज करायचा आहे. बाकी पदांविषयी जा आपण माहिती घेऊन या. अकाउंटंट आहे, कंप्लायन्स ऑफिसर आहे, recovery officer, branch officer, assistance loan officer.
साधारणतः पदांची संख्या तिथं नमूद नाही केली, त्यामुळं तुम्हाला मुलाखतीद्वारे तुम्हाला त्याची निवड केली जाणार आहे. तीस ते पंचेचाळीस वर्ष वेबसाईट दिली गेलेली आहे, ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येईल तुम्हाला. कोल्हापूर हे जॉब लोकेशन आहे आणि सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची. आता राहिला मुद्दा, प्रत्यक्ष प्रसिद्ध झालेली जी काही जाहिरात आहे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहे. पदाचं नाव असू द्या, शैक्षणिक पात्रता असू द्यात, अनुभव असू द्यात आणि वयोमर्यादा याही गोष्टी दिलेल्या आहेत. बघा, लोकमत पेपरला नुकतीच या दोन नोव्हेंबरला प्रसिद्ध झालेली ही जाहिरात आहे. यामध्ये युथ डेव्हलपमेंट कोऑपरेटिव्ह बँक कोल्हापूर ही यामार्फत दिला गेलेला एक जाहिरात आहे. यामध्ये अकाउंटंट हे पद ज्यासाठी बी कॉम किंवा एम कॉम किंवा M B A finance J A I I B असल्यास प्राधान्य आणि संगणकाचं ज्ञान आवश्यक. कुठलं तरी एक आणि प्राधान्य कशाला की जास्त जेणेकरून जे I B सारखे कोर्स केले असतील तर त्यांना प्राधान्य. अनुभव बघा, गुंतवणूक, डिक्विडिटी sorry liquidity, income tax, G S T, R B I तपासणी, कंप्लायन्स, शासकीय audit, D I C G C व डीफ फंड इत्यादी कामाचा अनुभव हवा आहे. तीस ते पंचेचाळीस वयोमर्यादा आहे. Compliance officer B Com, M Com, M B A finance, J A I I B असल्यास प्राधान्य आणि संगणकाचं ज्ञान आवश्यक. R B I returns, R B I तपासणी, कंप्लायन्स, शासकीय ऑडिट इत्यादी कामाचा अनुभव, तीस ते पंचेचाळीस वर्ष वय अपेक्षित. वसुली अधिकारीसाठी B Com, M Com, L L B, संगणक ज्ञान आवश्यक. सह सहकारी कायदा कलम एकशे एक, एक्क्याण्णव, अठ्ठ्याण्णव व सरफेसी कायद्यातील तरतुदीनुसार थकीत कर्ज वसुलीचे ज्ञान आवश्यक. सहकारी बँकेतील कामात अनुभवी असेल तर प्राधान्य. शाखा अधिकारीसाठी B Com, M Com, J A I I B असल्यास प्राधान्य. बँकिंग क्षेत्रात या पदावरील किमान दोन वर्षाचा अनुभव किंवा असिस्टंट ब्रँच मॅनेजर पदाचा अनुभव, तीस ते पंचेचाळीस. असिस्टंट लोन ऑफिसर हे पद B Com, M Com, J A I I B असल्यास प्राधान्य. कर्ज मागणी अर्जाची संपूर्ण पृथक्करण, रेशो अनालिसिस, खेळते भाग भांडवलाची गरज, सातबारा, प्रॉपर्टी कार्डचे ज्ञान, कर्ज विभागातील काम केल्याचा असण्यास प्राधान्य दिलं जाईल. वयोमर्यादा दिली. मग काय करायचंय, तिथं टीप दिलेली आहे काय, वरील पदाच्या कामाचा अनुभव असल्यास किंवा शिकण्याचे शिकण्याची जिद्द असल्यास वयाच्या व शैक्षणिक पात्रतेत कार्यक्षम उमेदवारांना सूट दिली जाईल. बघा, हा मुद्दा महत्वाचा आहे. काय म्हटलं गेलेलं आहे, जर शिथिलता दिली जाऊ शकते कधी? वरील पदाच्या कामाचा अनुभव असेल किंवा शिकण्याची जिद्द असल्यास वयाच्या व शैक्षणिक पात्रतेची कार्यक्षम उमेदवारास सूट दिली जाईल. वरील काही पदांच्या डॉम डायनेमिक उमेदवार अल्पा अल्पावधीत बढतीस प्राधान्य, म्हणजे बढती सुद्धा दिली जाईल. साधारणतः बाकी दिले सतरा अकरा पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. कार्यकारी संचालकाची तिथं तुम्हाला त्याद्वारे दिलं गेलेलं बघा, सगळ्या डिटेल्स दिल्या गेलेल्या आहेत, पदं दिलेली आहेत, कोणती कोणती आपण संख्या नाही दिली, पण साधारणतः यावर आधारित पदं जी बँक निश्चित करेल. बाकी सगळ्या डिटेल्स स्क्रीनवरती आहेत. बघा, जर तुम्ही त्या ठिकाणी काम करू इच्छित असाल, कोल्हापूर सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी काम करू आणि एक चांगल्या ठिकाणी प्रसिद्ध अशी बँकेमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. सगळ्या गोष्टी फॉलोअप करा. जी कोणीही पात्रता धारण असेल, अनुभवी असतील तर शंभर टक्के तुम्हाला इथं अर्ज करण्याची संधी उपलब्ध होईल आणि एका चांगल्या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. जे कोणी पात्रता असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण अशा जाहिराती असतील, अपडेट असतील या चॅनलवरती वारंवार तुम्हाला मिळत राहतील. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर ॲप्रिसिएशन देऊ शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, मी Sagar Jagtap Sir रजा घेतोय तुमची, थांबतोय इथं. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तुर्तास good bye and take care.